श्री स्वामी समर्थ. चंद्र, मंगळ आणि केतूच्या भेटीनं या तीन राशीचे भाग्य उजळणार आहे. नात्यात गोडवा आणि घरात पैसा येणार आहे. काही राशी आहेत, त्यामध्ये तीन राशीसाठी महत्त्वाचा दिवस आहे, त्यांचं भाग्य उजळणार आहे. कोणत्या आहेत त्या तीन राशी जाणून घ्या. मंगळ, केतू आणि चंद्र हे तिन्ही ग्रहांचे ज्योतिषशास्त्रात खूप महत्त्व आहे. मंगळला ग्रहाचा सेनापती म्हटलं जातं, तर केतूला सावली ग्रह म्हटलं जातं. दुसरीकडे चंद्रदेव व्यक्तीची मानसिक स्थिती, मन, विचार, स्वभाव आणि वाणी यांचे नेतृत्व करतात. या तिन्ही ग्रहांची कृपा कोणत्या राशीवर होते तर त्यांना त्यांच्या जीवनात यश मिळते. वैदिक पंचांगानुसार 2025मध्ये 7 जून ते 28 जुलैपर्यंत मंगळ ग्रह सिंह राशीत राहणार आहे. तर मंगळ ग्रहाचे गोचर होण्याआधी 18 मेला केतू ग्रहाने सिंह राशीत प्रवेश केलेला होता. आता केतू 5 डिसेंबर 2026पर्यंत सिंह राशीत राहणार आहे. त्यानुसार आता बघा, वृषभ रास सिंह राशीत हे दोन्ही ग्रह असतानाच 26 जुलैला दुपारी 3 वाजून 51 मिनिटानंतर चंद्रदेवाने सिंह राशीत प्रवेश केलेला आहे. चंद्रदेव 28 जुलै 2025च्या रात्री 11 वाजेपर्यंत सिंह राशीत राहणार आहे. त्यामुळे या तिन्ही ग्रहांच्या भेटीमुळे तीन राशींचे नशीब पालटणार आहे. मेष राशी. मंगळ, केतू आणि चंद्रदेवाच्या आशीर्वादाने मेष राशीच्या लोकांच्या नात्यांमधील गैरसमज दूर होतील. घरात शांती आणि आनंदाचे वातावरण राहील. व्यावसायिकांना त्यांच्या इच्छित ठिकाणी प्रवास करण्याची संधी मिळण्याची शक्यता आहे. कुटुंबातील कोणताही सदस्य आजारी असल्यास त्याचे तिचे आरोग्य सुधारेल. त्वरित घेतलेले निर्णय अनेकांना आर्थिक लाभ मिळवून देणारे ठरतील. त्यानंतरची रास आहे कर्क रास. कर्क राशीच्या लोकांवरही चंद्र, मंगळ आणि केतू ग्रहाचा आशीर्वाद मिळणार आहे. कौटुंबिक तणाव कमी झाल्यामुळे घरात आनंद वाढेल. ज्यांची तब्येत खराब होती त्यांचे आरोग्य चांगले राहील, तर आर्थिक स्थिती मजबूत होईल. त्यामुळे अनेक कर्जातून मुक्त होतील. याशिवाय तरुणांचे मानसिक आरोग्य चांगले राहील. कर्क राशी बघा, यावरती उपाय काय आहे? ग्रहाच्या अशुभ प्रभावापासून वाचण्यासाठी गरिबांना आर्थिक मदत करा. रविवारी 7 मुलींना जेवण द्या. यासाठी शुभ दिवस आहे शुक्रवार.
सिंह राशी. मंगळ, केतू आणि चंद्राची युती सिंह राशीच्या लोकांसाठी खूप चांगली राहील. आत्मविश्वास वाढल्याने व्यक्तिमत्व सुधारेल. जे लोक रिलेशनशिपमध्ये आहेत त्यांच्या नात्यात सुधारणा होईल, शिवाय त्यांचे नाते घट्ट होईल. अनावश्यक खर्च कमी झाल्यामुळे तरुणांची बचत वाढेल. नोकरी करणाऱ्या किंवा स्वतःचा व्यवसाय करणाऱ्यांना आर्थिक लाभ मिळेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.